गणेशोत्सवात अनेक ठिकाणी लाडक्या बाप्पाला विराजमान करण्यासाठी आकर्षक देखावे तयार केले जातात. कर्जत तालुक्यातील शेलू गावातील तरुण कलाकार दर्शन मसणे यांनी कार्डबोर्डचा वापर करून घरच्या गणरायासाठी संपूर्ण मंदिराचा देखावा सादर केलाय. दर्शन मसणे यांनी साकारलेलं मंदिर हे अगदी हुबेहूब असून त्यातील कलाकृती अत्यंत वास्तव असल्याचं भासतंय. गणरायाला आसनस्थ होण्यासाठी साकारलेली कासवाची प्रतिकृती अगदी खरीखुरी वाटते. इतकंच नव्हे तर या मंदिरात कोरलेले हत्ती आणि मोराचे शिल्प सर्वांचं लक्ष वेधून घेतात. एखाद्या मंदिरात प्रवेश करावा आणि गणरायाचं दर्शन घ्यावं, अगदी तसाच वास्तव देखावा दर्शन मसणे यांनी साकारलाय.
एक साधारण दीड महिना आम्ही या डेकोरेशनवर काम केलं आहे आणि कार्डबोर्ड, फोम तसेच ग्लासेस डिझाईन अशा वेगवेगळ्या मटेरियलचा आम्ही उपयोग केला. नाही नाही, मी स्वतः हे डिझाईन केलं आहे आणि मग त्यावर नंतर आम्ही वर्क केलं, थोडं रेफरन्स घेऊन.
Like, comment, share and subscribe.